नमस्कार. शेती घेतल्यानंतर किंवा एक बंगला बांधल्यानंतर अनेकांच्या डोक्यामध्ये असतं की आपण नारळ लावावा, कारण भारतामधल्या जीवनशैलीमध्ये पाच गोष्टी खूप महत्त्वाच्या समजल्या जातात आणि त्या आयुष्यभर साक्षी असतात. नारळ, सुपारी, खायचं पान, अक्षदा आणि आंब्याचं पान. ह्या पाच गोष्टी आपल्या सगळ्याला मुहूर्ताला सगळ्याला लागतात, सगळ्या गोष्टींना लागतात. तर ह्या नारळ एक कल्पवृक्ष मानला जातो. जास्त पावसाच्या प्रदेशात तो चांगला येतो. परंपरेनुसार त्याच्यामध्ये दोन जाती आहेत, उंच वाढणारी जात आणि बुटके वाढणारी जात. उंच वाढणाऱ्या जातीला म्हणतात इंग्रजीमध्ये टॉल आणि बुटक्या जातीला म्हणतात डॉर्फ. बोली भाषेमध्ये बुटक्या जातीला सिंगापुरी म्हणतात. त्याचे तीन प्रकार असतात रंगावरनं, पिवळा, केशरी आणि हिरवा. हे बुटके नारळ जे असतात ते चौथ्या वर्षी लागायला लागतात आणि लहान मुलगा सुद्धा काढू शकतो, एवढ्या उंचीवर येतात. त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जे असतं, खोबऱ्याचं प्रमाण कमी असतं. उंच वाढणारे जे जात असते ते सहाव्या वर्षी लागते, पण नव्वद वर्षच उत्पादन देत राहते आणि ती खोबऱ्यासाठी प्रसिद्ध असते, म्हणजे तेलासाठी प्रसिद्ध असते. तर ह्याच्या हा झाला प्रकारावर ना त्याच्या पोटजाती खूप आहेत. नारळ कुठलाही असू दे, दोन नारळामधलं अंतर कायम पंचवीस ते तीस फूट पाहिजे. जे ज्याच्या ज्या फांद्या असतात त्याला झावळी म्हणतात, ती झावळी एकमेकाला टेकली नाही पाहिजे. म्हणजे ही ह्याची झावळी इकडे, ह्याची झावळी इकडे, असं ओव्हरलॅप झालं तर सूर्यप्रकाश कमी गोळा होतो आणि नारळाच्या उत्पादनात घट होते आणि नारळ उंच वाढत जातो. तर दोन नारळामधलं अंतर जे आहे ते पंचवीस ते तीस फूट पाहिजे. बुटका नारळ हौशेपुरता ठीक आहे, शहाळ्यापुरता पण ठीक आहे, पण लॉंग टर्ममध्ये त्याच्या खाली काही करता येत नाही. उंच नारळ जो असतो तो सहाव्या वर्षी त्याला फळं लागायला लागतात, त्याला खोड येतं तेव्हा, आणि त्याच्या सावलीमध्ये नंतर अनेक पिकं घेता येतात, ज्याला आपण मसाला पिकं म्हणतो. तर नारळ, सुपारी, काळी मिरी, कॉफी, कोको, जायफळ, ऑल स्पायसेस, लवंग, दालचिनी, अननस, हळद असे अनेक, लेंडी पिंपरी असे अनेक पिकं नारळाची मित्रपिकं समजली जातात. आणि त्या सगळ्यांना थोडी सावली, थोडी आर्द्रता आवश्यक असते. तसे लावताना शक्यतो उंच नारळ लावावा. आणि सामान्यपणे खूप मोठी चूक सगळेजण करतात, जे कुंपणाला एका लाईनीमध्ये नारळ लावतात आणि त्याच्या बाजूला शेजारी आंबा असतो किंवा चिकू असतो, आणि ते नारळ जेव्हा मोठा होतो त्याच्यावर अशी छत्री धरतो चिकूच्या आणि आंब्याच्या झाडावर. त्याच्या आंब्याचा आणि नारळाचं उत्पादनात प्रचंड घट होत आहे, नंबर एक. नंबर दोन, आंब्याला ना आंबे लागतात उन्हाळ्यामध्ये आणि नारळाची फांदे म्हणजे झावळ्या उन्हाळ्यात जास्त पडतात आणि ते आंबे घेऊनच खाली येतात. त्याचे कधीही ही चूक करू नका की आपल्याला नारळ आंबा, नारळ चिकू असं एका लाईनीत लावून जाऊ, असं अजिबात करायचं नाही. त्याच्या सावलीमध्ये गेल्यानंतर उत्पादनात उत्पादन येत नाही. तर नारळ लावताना तीन फुटाचा खड्डा घ्यायला पाहिजे, म्हणजे एक घनमीटरचा खड्डा घ्यायचा असतो. त्या खड्ड्यामध्ये खत माती चांगलं मिश्रण करायचं, खड्डा आठ दिवस तापू द्यायचा, चांगली मातीचं मिश्रण आणि खत त्यात घालायचं. त्याच्यात न विसरता कमीत कमी पाव किलो कडुनिंबाची पेंड आणि पाव किलो हाडाचा चुरा एक किलोपर्यंत चालू शकतं. हे कडुनिंबाची पेंड जी असते, मातीमधले जे हानिकारक जीव जीवाणू आहेत, आंब्याला नारळाला त्रास देणारे, तसं नियंत्रण त्याच्यामुळे होतं आणि ते हळूहळू रिलीज होतं, खत कुजत जातं आणि त्याच्यातनं नायट्रोजन मिळतं. आणि जे हाडाचा चुरा आहे त्यातनं फॉस्फेट मिळतं, ज्याने मुळांची आणि खोडाची रचना बनते. तर मग नारळाच्या उंच जाती ज्या आहेत त्याच्यामध्ये माणसाने तयार केलेली एक कृत्रिमरित्या तयार केलेल्या दोन जाती आहेत. उंच माडावरती बुटक्या मादीचं फुल फुल टाकायचं, म्हणजे नारळाचा क्रॉस करायचा, उंचशी मादी आणि बुटका नर आणि बुटकी मादी आणि उंच नर, ह्याला म्हणतात टी इंटू डी किंवा डी इंटू टी. हे कृत्रिमरित्या बनवले जातात आणि संशोधन केंद्रावरच बनवले जातात. तसा नारळ टी इंटू डी होत नाही किंवा टी इंटू डी होत नाही. हे आपल्याला लावायला लागतात. नारळ लावताना असं नारळाचा आकार असतो, इथून रोप येतं, हे एवढं वरती राहिलं पाहिजे. नारळाच्या कोंबामध्ये माती गेली तर नारळ झाड मरतं. नारळ लागवडीची प्रक्रिया जी आहे ती बऱ्याच काळ चालत राहणारी आहे. म्हणजे नारळ आधी वा वाढवला, मग नारळाच्या अंतरामधल्या अंतरामध्ये आपण केळी, भाजीपाला, भात अशी वेगळी पिकं घेऊ शकतो, कारण तिथे सावली झाली नाही आहे. जशी जशी सावली होत जाईल तसे तशी पिकं बदलत जातात. आणि जेव्हा नारळाला खोड सुटतं तेव्हा त्याच्यावरती आपण मिरी सोडायची असते. मिरी असते, त्याच्या सावलीमध्ये कॉफी होऊ शकते, खूप काहीतरी करू शकतो आपण. इथे नारळ लावताना एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवायचा आहे की माझ्या मातीची खोली कमीत कमी पाच फूट पाहिजे आणि मला आयुष्यभर त्याला पाणी देता आलं पाहिजे. कारण नारळाला उंचीवर पाणी पोचवायचं आहे तर त्याला पाणी जास्त लागतं आणि ते कायम लागतं, कारण नारळ सतत वाढत असतो. तर नारळाला रोग जे आहेत हे जर जमीन चांगली सच्छिद्र असेल, वॉटर लॉगिंग होत नसेल तर रोग सहसा येत नाही. येतं काय तर नारळ भुंगा लागतो, जे कोंब खाणारा भुंगा असतो त्याला म्हणतात गेंड्या भुंगा, इंग्रजीमध्ये म्हणतात रायनोसरस बिटल. आणि नारळाच्या खोडावरती एक भुंगा लागतो, त्याला म्हणतात रेड पाम विविल किंवा सोंड्या भुंगा. तर रेड पाम विविल आतमध्ये जाऊन स्वतःची अंडी घालतो आणि गेंड्या भुंगा कोंब खातो. जर तुमच्याकडे गोठा शेजारी पाजारी कुठे असेल तर गेंड्या भुंगाची मादी त्याच्यात अंडी घालते आणि त्याची पैदास होते. अशा ठिकाणी गोठ्याच्या जवळ नारळ झाड मरण्याची शक्यता खूप लागते, कारण एक कोंब जो असतो, एकच कोंब येतो, तो कुजला तर झाड वाढत नाही. तर त्या त्याचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला उपाययोजना करायला लागतात. आणि ह्या उपाययोजना केल्या की सहाव्या वर्षी नारळ लागतो. नऊ महिन्याचा नारळ असतो तो असोला नारळ मोदकासाठी वापरतात. पूर्ण पक्व झाल्यानंतर तो खाली पडतो आणि त्याच्यात खोबरं किती आहे याच्यावरती नारळाच्या ब-, जातीचं उत्पादन क्षमता आणि जात ठरते, चांगली जात कुठली. तर ज्याचं सुकं खोबरं जास्त निघेल आणि त्याच्यात तेलाचं प्रमाण जास्त असेल ती जात चांगली.
सध्या जे आहे ते लक्षद्वीप ऑर्डिनरी म्हणून जात चांगली आहे की ज्याला तेलाचं प्रमाणही जास्त आहे, नारळाची संख्याही जास्त आहे. कोकण कृषी विद्यापीठाने केलेली आहे, त्याचं नाव प्रताप आहे. आणि भारताचे जे अशी रचना आहे, हा पूर्व किनारपट्टी, पश्चिम किनारपट्टी. तर पश्चिम किनारपट्टीवरती जे नारळाची जात आहे त्याला म्हणतात बाणोले, इंग्रजीमध्ये म्हणतात वेस्ट कोस्ट टॉल. आणि ही पूर्व किनारपट्टी आहे, तिथे जो नारळ आहे त्याला म्हणतात ईस्ट कोस्ट टॉल. दोन्ही ठिकाणचं वातावरण वेगळं आहे, दोन्ही ठिकाणची आर्द्रता वेगळी आहे. तर तुम्ही कुठे राहताय त्याच्याप्रमाणे तुमची नारळाची जात असते. कुठली जात कुठेही शक्यतो चांगली होत नाही. न प्रयत्न करता, विशेष काही न करता जर मला नारळ चांगला पाहिजे असेल तर मला माझी स्थानिक जात निवडायला लागते आणि तिला पाणी काय मिळालं पाहिजे याची काळजी घ्यायला लागते. आणि नारळाचे जे अवशेष आहेत, म्हणजे नारळ सोलला, अख्खा नारळ असतो त्याला असोला नारळ म्हणतात, तो सोलतात आणि सोललेले जे सोडणं असतात त्याच्यापासून काथ्या करतात आणि त्याचा जो सुरा पडतो त्याला कोकोपीट म्हणतात. हे सगळं जर नारळाच्या खाली कुजलं, नारळाची झावळी झा नारळाच्या झाडाखाली कुजली तर नारळ बाहेरनं वेगळं काही द्यायला लागत नाही. पण आपण नारळाची झावळी काढतो, पडलेली तोडतो, पण काही वेळा त्याचा झाडू बनवतो आणि मधला दांडा चुलीत घालतो. म्हणजे नारळाने जे काही बनवलंय त्यातलं परत काहीच जात नाही. हे परत न गेल्यामुळे आपल्याला खत घालायला लागतं. शक्यतो सेंद्रिय खत घालावं, म्हणजे कीड आणि रोग कमी होतात. आणि ते खत घालताना त्याच्यामध्ये जर तुमची कंपोस्टची टाकी असेल तर तिथे गेंड्या भोंगा अंडी घालू नये याच्यासाठी मेटारायझम नावाची जैविक बुरशी येते, ती आळ्यांवरती त्याचं काम करते आणि आळ्या मरतात. तर नारळ हे खूप सोपं पीक आहे, खूप कणखर पीक आहे. आणि वातावरणातले बदल जर समजा जास्त झाले तर त्या महिन्याचं फूल लागत नाही, पुढच्या महिन्याचं फूल लागेल. साधारण नारळाला चांगलं झाड जर असेल तर दर महिन्याला एक फूल आणि एक पान येतं आणि छत्तीस पानं आल्यानंतर नारळ लागायला सुरुवात होते. आणि ही जी पानं आहेत ही पानं लांब असतात, त्याला झावळी म्हणतात. झावळ्यांची संख्या जास्तीत जास्त झाडावर असणं आवश्यक आहे. कमीत कमी अठरा, दहा पंधरा असेल तर नारळ लागत नाही. शक्यतो नारळाचे ओली फांदी कधीही तोडू नये, ते बांधून ठेवावे आपल्याला मध्ये येत असेल तर. एक झावळी तोडली की नारळाचं उत्पादन तीन महिने पुढे जातं. तर नारळ हे कणखर सोपं पीक आहे, जास्त कोरड्या हवेमध्ये वाढत नाही, जास्त उष्णता सत्तेचाळीसच्या पुढे वाढत नाही. हे समुद्र किनाऱ्याचं पीक आहे. समुद्र किनाऱ्यामध्ये आर्द्रता आणि तापमान हे संतुलित असतात. आर्द्रता कधीच खाली जात नाही आणि तापमान कधीही चाळीसच्या पुढे जात नाही. ताप दोन दिवस दिवसाच्या आणि रात्रीच्या तापमानातला फरक हा समुद्रकिनारी जास्त नसतो. तर तसं वातावरण असेल तर जगभर जिथे असं वातावरण आहे तिथे नारळ आहे. आणि प्रत्येक देशामध्ये अगदी आपल्याकडे सुद्धा अंदमान डॉर्फ आणि अंदमान टॉल अशा व्हरायटी आहेत, लाखो वर्षापासून आलेल्या आहेत. आणि आपल्या नारळाचा नारळ आपण पाण्यात भिजत ठेवला अख्खा नारळ तर तो त्याला कोंब येतात आणि त्याच्यापासून आपण नवीन आपलं रोप करू शकतो. रोप करणं सोपं आहे. आत्ता सध्या ट्रेंड आहे कोलंबस नावाच्या जातीचा नारळाचा, बोना जातीच्या नारळाचा, जे बुटके आहेत. तर हे जे सगळे बुटके जाती आहेत त्याच्या खाली आपल्याला मध्ये काही करता येत नाही आणि आपल्याला मध्ये येतं म्हणून आपण त्याच्या फांद्या तोडतो.
ती फांदी तोडली की उत्पादनावर घट होते. तर हे नारळ जे आहेत अशा पद्धतीने लावलं तर तुम्हाला multi layer multi cropping system, ज्याला आता आपण फूड फॉरेस्ट म्हणतो, ते याचं एक बेस्ट मॉडेल हा नारळाचे मित्रपिकं असतात. तर जरूर करा आणि आपल्या मसाल्याच्या एक स्निग्धाच्या गरजा पूर्ण करा. धन्यवाद.